माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी शिर्डी येथे साई मंदिरात धुपारती करण्यात आली. तसेच शिर्डी येथील लहान मुलांच्या अनाथालयामध्ये स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार अरुण काका जगताप यांना लवकरात लवकर निरोगी आरोग्य लाभो आणि त्यांची तब्येतीची सुधारणा व्हावी याकरिता सामूहिक प्रार्थना करण्यात आली. यावेळी शिर्डीचे मिलिंद दादा कोते, महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे अभियंता परिमल निकम, सुरेश बनसोडे, जितेंद्र गायकवाड, अजिंक्य बोरकर, बाळासाहेब निकम, मयूर कुलथे, मयूर बांगरे, सचिन जाधव, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, सार्थक थोरात, राहुल वाकळे आदी उपस्थित होते. यावेळी मिलिंद दादा कोते यांनी सांगितले की शिर्डी साईबाबा सर्वांवर कृपा करणारे असून आज धूप आरती करून माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी साईबाबा चरणी साकडे घातले आहे.
या ठिकाणी शिर्डी येथे अरुण काकांच्या तब्येतीसाठी आम्ही सर्व लोकांनी धुपारती नियोजन केलं होतं आणि खूप छान धुपारती आम्ही सगळ्यांनी केली आणि लवकरात लवकर काकांना दीर्घायुष्य लाभो अशी साईचरणी आम्ही प्रार्थना केली.
तर सामाजिक कार्यकर्ते सुरेश बनसोडे यांनीही यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
ते आमदार अरुण काका जगताप जे पुण्यामध्ये एका खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांचे उपचार चालू आहे. त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी 10 दिवसापासून सगळीकडेच आम्ही प्रार्थना करत आहोत. तर त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी शिर्डी येथे आम्ही धूप आरतीसाठी सर्वजण उपस्थित होतो. त्यामध्ये तरी म्हणजे निकम साहेब असतील, भाऊ गायकवाड असतील, अजिंक्यजी बोरकर असतील, सार्थकजी थोरात, कौशलजी गायकवाड, मयूर शेठ कुलते, त्याचप्रमाणे विशाल शेठ भिंगारदिवे व सर्वच मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे.